निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
भाजप नेते आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या कथित वक्तव्यानं महायुतीमध्ये वादाची ठिणगी पेटली आहे. चंद्रकांत पाटील यांनी पुण्यातील गुन्हेगारीवर भाष्य करताना केलेल्या आपल्या विधानातून अप्रत्यक्षरित्या राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर निशाणा साधल्याचा समज झाल्यानं राष्ट्रवादीचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनीही जोरदार पलटवार केला आहे. या पार्श्वभूमीवर पाटील यांनी स्पष्टीकरण देत मी केलेलं वक्तव्य प्रसारमाध्यमांनी अर्धवट दाखवत आमच्यात वाद निर्माण केल्याचा आरोप केलाय. माध्यमांशी संवाद साधताना चंद्रकांत पाटील म्हणाले की, माझ्या एका वाक्याचा मीडियानं विपर्यास केला. मी जे बोललो त्याची क्लिप माझ्या खिशातच आहे. मी असं म्हटलं होतं की मी पालकमंत्री असताना असं काही घडलंच नाही असा दावा करणं चुकीचं आहे. आज तुम्ही घडलंच नाही इथपर्यंतचं वाक्य दाखवलं. मी पुढे असंही म्हणलो की अशा घटनांसाठी एखाद्या मंत्र्याला जबाबदार धरणं चुकीचं आहे. आता मी जे काही बोललो त्याची क्लिपही अजितदादांना दाखवा, अशा शब्दात पाटील यांनी वादावर स्पष्टीकरण दिलंय.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.